आत्मारामगिरी बाबाला जर काळजी असेल ना तर पावसाचा थेंब सुद्धा येणार नाही. माझा स्टेटस आहे पहा सर्वांनी. आणि खरंच वरुण राजाने पाऊस आलता कुळधरणला मागाशी आणि मला काळजी पडली होती की इतकं ज्ञानदान अन्नदान एवढा मोठा खर्च पाऊस आल्यावर वाया जातं ना सगळं. पण निसर्गाने सुद्धा आपल्याला साथ दिली, एक आशीर्वाद खऱ्या अर्थाने निसर्गाने दिला, माझ्या आत्माराम बाबाने दिला. बरं का डॉक्टर, आमचं बोलणं झालं सकाळी महाराजांचं आणि आमचं. ते म्हणले पाऊस आल्यावर जरा काम कठीण बिघडल, म्हणले कार्यक्रम होणार नाही तुमचा. म्हणलं भगवंताला काळजी असेल ना तर निश्चितच सेवा करून घेण्याचा त्यांचा एक आशीर्वाद आपल्याला आज लाभलेला आहे. आणि निश्चितच गुरुवर्य आदर्श पिता एक वारकरी संप्रदायाचे पाईक तानाजी नारायण गाडवे सर आपल्यामध्ये आहेत बरं का इथे बसलेले. आणि 12 वाजता आपण फुले टाकले ना, फुले टाकल्याबरोबर तुम्हा आम्हाला आशीर्वाद देऊन ते स्वर्गामध्ये भगवंत त्यांना चरणाशी चांगल्या जागी ठिकाणी जागा देतील. आणि माणूस म्हणतो आपण खाली कर्म केलेलं, अन्नदान केलेलं, ज्ञानदान केलेलं वर कसं काय पोचतं बरं का डॉक्टर. आता तुम्ही सायन्सचे विद्यार्थी आहात, ज्ञानी आहात. सुशिक्षित लोक काय म्हणतात की आपण खाली ज्ञानदान केलेलं, अन्नदान केलेलं, कांचनदान केलेलं वर कसं पोचतं बरं का. त्याशी आळंदीला आमचे संतोष महाराज पाटील गेलते आणि त्यांचे पैसे हरवले. त्यांचा मला फोन आला, म्हणले महाराज माझ्याकडे एकही रुपया नाही, मी तर आळंदीमध्ये गुंतलो, आता काय करायचं.